तर मृत्युही तुझ्यापासून दूर पळेल. सिंधुदुर्गच्या डोंगराळ भागात सुरेश नावाचा एक प्रामाणिक कर्मचारी राहत होता. सुरेश स्वभावाने खूप भित्रा होता. त्याला लहान सहान गोष्टीचीही भीती वाटायची. तो रोज स्वामीची पूजा करायचा, पण त्याला स्वामीच्या "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" या शब्दावर पूर्ण विश्वास कधीच बसला नाही. त्याला वाटायचे, स्वामी फक्त चांगले दिवस असतानाच पाठीशी असतात. सुरेश एका सरकारी कार्यालयात कामाला होता. पण त्याला कामावर जाण्यासाठी रोज डोंगराळ आणि पावसाळ्यात धोकादायक असलेल्या रस्त्यावरून प्रवास करावा लागायचा. त्याची पत्नी त्याला नेहमी धीर द्यायची, स्वामीवर विश्वास ठेवा, जप करा आणि कामाला जा. पण सुरेशला मनात भीती वाटायची की जर त्याच्यावर संकट आले तर तो एकटा असेल. एक दिवस कोकणात प्रचंड मोठे वादळ आले. गावात सर्वत्र भयान शांतता होती आणि सरकारी कार्यालयाने सर्व कर्मचाऱ्यांना घरी परतण्याचे आदेश दिले होते. सुरेश परतत असताना त्याच्या गाडीवर अचानक एक मोठे झाड कोसळले. तो एका अत्यंत धोकादायक खोल दरीच्या अगदी जवळ अडकला. त्याची गाडी अर्धी तुटली आणि तो गाडीतच अडकला. त्याला आठवले, मी माझ्या घरी जाऊ शकत नाही. स्वामी आता कोण वाचवणार? त्याच्या मनात अविश्वास निर्माण झाला. तो स्वामीवर रागावला, तुम्ही पाठीशी असता तर हे संकट का आलं? त्या क्षणी त्याने खिशातून स्वामीचा छोटा फोटो काढला. बाहेर वादळ इतके मोठे होते की त्याला दरी दिसत नव्हती आणि त्याच्या जीवाला धोका होता. सुरेशने त्या फोटोकडे पाहिले तेव्हा त्याला त्या वादळी कोसळणाऱ्या पावसात समोरच्या दरीच्या तोंडावर स्वामी समर्थाची मोठी तेजस्वी प्रतिमा दिसली. ती प्रतिमा त्याला शांतपणे पाहत होती आणि हात वर करून त्याला घाबरू नकोस अशी खूण करत होती. स्वामीची प्रतिमा दिसल्याने सुरेशला अचानक अभूतपूर्व धैर्य आले. त्याला वाटले, स्वामी साक्षात माझ्यासाठी उभे आहेत, मग मला मृत्यूची भीती कशाला? त्याने पूर्ण ताकदीने गाडीचा दरवाजा उघडला आणि त्याने स्वामीच्या प्रतिमेच्या दिशेने जाण्याऐवजी दरीच्या विरुद्ध दिशेने झाडाच्या फांद्या तुडवत चालणे सुरू केले. तो चालत असतानाच पाऊस थांबला आणि स्वामीची प्रतिमा हळूहळू नाहीशी झाली. थोड्याच वेळात तो सुरक्षित गावात पोहोचला. त्याला समजले की स्वामींनी त्याला वाचवले. पण त्याचवेळी त्याला धैर्य नावाचा उपदेश दिला. स्वामींनी त्याला भिंतीवर विजय मिळवून दिला आणि मी तुझ्या पाठीशी आहे हे सिद्ध केले. आणि त्या क्षणी त्याच्या ओठावरून निघालं, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.